मित्रांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 9 जून 2024 रोजी बिडकीन परिसरामध्ये चांगला पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांच्या एक आनंद या ठिकाणी सध्या व्यक्त होत आहे. लागवडी योग्य पाऊस झाल्यामुळे आता उद्यापासून परिसरामध्ये लागवडीला सुरुवात होईल. त्यामुळे शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून ही एक आनंदाची बातमी आहे. आपण या लाईव्हच्या माध्यमातून बघू शकता किती प्रमाणात पाऊस या परिसरामध्ये झाला आहे. त्यामुळे शेतकरी आनंदात आहे. बिडकीन व छत्रपती संभाजीनगर परिसरामध्ये सर्वदूर आज पावसाने हजेरी लावली आहे. मृग नक्षत्रातील आलेल्या या सुरुवातीच्या पावसामुळे शेतकऱ्यांची पेरणी योग्य वेळेवर होईल असे चिन्ह या ठिकाणी निर्माण झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून ही एक आनंदाची बातमी आहे. त्यामुळे या लाईव्हच्या माध्यमातून आपण बघू शकता सर्वदूर पाणीच पाणी या झाले आहे. शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून ही एक आनंदाची बातमी आहे व उद्यापासून परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पेरणीला सुरुवात होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे अडखळलेले कामं उद्यापासून सुरुवात होईल. खरीप पूर्व मशागत मोठ्या प्रमाणात झाली आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी कपाशीच्या लागवडीला सुरुवात उद्यापासून होईल. ही एक शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून आनंदाची बातमी आपल्याला द्यायची होती. त्यामुळे आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून किती प्रमाणात पाऊस परिसरामध्ये झाला हे आपण बघू शकता. व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकतात परिसरामध्ये चांगल्या प्रमाणात पाऊस झाला आहे. त्यामुळे शेतकरी या ठिकाणी नक्कीच सुखावला असेल. छत्रपती संभाजीनगर, बिडकीन, तालुका पैठण या परिसरामध्ये सर्वदूर चांगला पाऊस सध्या झाला आहे. त्यामुळे पेरणीला सुरुवात होईल व शेतकरी राजा या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात का होईना सध्या सुखावला आहे. वरुण राजाच्या आगमनामुळे शेतकरी सध्या सुखावला आहे. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे जरी शेतकरी हतबल झाला असला तरी पावसाच्या आगमनामुळे शेतकरी सध्या सुखावला आहे. ही एक आनंदाची बातमी आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून द्यायची होती.
साधारणतः एक चांगला पाऊस परिसरामध्ये झाला आहे व सर्वदूर पाणीच पाणी झाले आहे. त्यामुळे शेतकरी उद्यापासून पेरणीला सुरुवात करणार आहे. मुख्यत्वे करून कापूस, त्याचबरोबर तूर, मूग, उडीद, सोयाबीन यासारख्या पिकांना पेरणीची सुरुवात उद्यापासून परिसरामध्ये होऊ शकते. असा पाऊस या ठिकाणी सध्या झाला आहे. आपण सध्या हे लाईव्ह कुठून बघत आहे व आपल्या भागात पाऊस किती प्रमाणात झाला हे देखील आपण आम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विविध प्रकारची माहिती आपण देत असतो. लाईव्ह सेशनच्या माध्यमातून देखील विविध योजना, विविध बाजारभाव आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असतो. आपण कोणत्या भागातून आमचे हे लाईव्ह सेशन बघत आहात व आपल्या भागात किती पाऊस झाला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा व पेरणीयोग्य पाऊस झाला असेल ते देखील सांगावे ही सर्वांना विनंती, जेणेकरून आम्हाला प्रेरणा मिळेल आपल्या सर्व शेतकरी बांधवांकडून, जेणेकरून आम्ही नवनवीन व्हिडिओ आणखी आपल्यासमोर घेऊन येऊ. या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून शेतकऱ्यांना किती प्रमाणात पाऊस झाला हे कमेंट करून आम्हाला सांगायचं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आज समाधानकारक पाऊस झाला आहे. त्यामुळे शेतामध्ये पाणी जमा झाले आहे व कपाशी बरोबर इतर पिकांची लागवडीला उद्यापासून शेतकरी या ठिकाणी सुरुवात करणार आहे व लागवडीयोग्य पाऊस झाल्यामुळे परिसरामध्ये शेतकऱ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. आपण लाईव्हच्या माध्यमातून बघू शकता, शेतामध्ये पाणी जमा झाले आहे व सुरुवातीच्या पावसामध्ये शेतामध्ये या प्रकारे पाणी जमा झाले, त्यामुळे शेतकरी आनंदात आहे. उद्या कपाशीच्या लागवडीसाठी योग्य अशाप्रमाणे ओलावा जमिनीमध्ये निर्माण झाला असून कपाशीच्या लागवडीला परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात सुरुवात होणार आहे. ही एक शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून आनंदाची बातमी द्यायची होती. त्यामुळे लाईव्हच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हे सेशन आपण लाईव्ह बघू शकता. परिसरामध्ये चांगल्या प्रकारे पाऊस झाल्यामुळे शेतकरी आनंदात आहे. आपण हा लाईव्ह कुठून बघत आहात ते आम्हाला कमेंट करून सांगा व आपल्या भागात किती पाऊस झाला हे देखील आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आपल्या भागात असलेल्या कपाशीच्या कोणकोणत्या व्हरायटी फेमस आहे हे देखील आम्हाला कमेंट करून सांगावे, जेणेकरून आम्हाला इतर शेतकऱ्यांना देखील ही माहिती देता येईल. आपण कुठून हा व्हिडिओ बघत आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगावे. त्याचबरोबर आपल्या भागातील प्रमुख कपाशी व्हरायटी देखील आम्हाला कमेंट करून सांगावे. तुम्ही बघू शकतात बिडकीन परिसरात मोठ्या प्रमाणात लागवडीयोग्य पाऊस झाला आहे, ज्यामध्ये हे एक कपाशीचे शेत आहे ज्यामध्ये पाणी सध्या तुंबलेले आहे व रात्रभर हा ओलावा निर्माण होऊन उद्या सकाळी चांगल्या प्रकारे ओल शेतामध्ये जाईल व एक लागवडीयोग्य पाऊस या ठिकाणी झाला आहे. त्यामुळे शेतकरी आनंदात आहे. आपण हा व्हिडिओ कुठून बघत होतात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगावं. त्याचबरोबर आपल्या भागातील फेमस कपाशी वाण कुठले आहे हे देखील आम्हाला कमेंट करून नक्की सांगावे. धन्यवाद. जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल.